भगवंताला भल्या पहाटे पडलेलं स्वप्न अर्थात सुंदरवाडी आणि सावंतवाडी. सावंतवाडीचं हृदय आणि आत्मा असलेला हा मोती तलाव का कुणास ठाऊक या मोती तलावाला नजर लागलेली आहे. नजर लागलेली आहे ती प्रदूषणाची, नजर लागलेली आहे ती प्रदूषणाच्या अनुषंगाने असं दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांची, नजर लागलेली आहे ती कालपासून सुरू झालेल्या फटाक्यांची आणि नजर लागलेली आहे ती असंवेदनशील मनाच्या व्यक्तिमत्वांची. नमस्कार, मी रुपेश पाटील, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजचा विषय जरा खूपच संवेदनशील आहे. महाराष्ट्राच्या तळ कोकणातील सुंदरवाडी अर्थात सावंतवाडीच्या मोती तलावाच्या आपण काठावर उभे आहोत. आपण पाहू शकतो काल रात्री येथे फटाक्यांची मोठी आतषबाजी झाली आणि अनेक तरुणाई युवकांनी फटाके इथे फोडले. मात्र हे फटाके फोडत असताना त्यांनी मोती तलावाचं सौंदर्य जोपासणं काळाची गरज आहे. याच विषयाच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आपण माझ्या बॅक साईडला जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथलं प्रशासन जागरूक आहे. नगरपालिका असेल किंवा तिथले कर्मचारी असतील, मुख्याधिकारी असतील, ते वारंवार विनम्र आवाहन करत असतात की सौंदर्य जपा. मात्र आपण ते जपतोय का? आणि साधारण 25-30 वर्षापूर्वीचा मोती तलाव आणि आत्ताचा मोती तलाव याच्यात काय फरक आहे, या सगळ्या गोष्टींशी आपण आज उकल करणार आहोत. आपल्यासोबत एक संवेदनशील तेवढेच अभ्यासू सेवानिवृत्त प्राध्यापक फातर्पेकर सर आहेत. सर, सत्यार्थमध्ये तुमचं मी स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, मला सांगा, आत्ता तुम्ही अनेक वर्ष या सावंतवाडीत राहतायत, पूर्वीचा मोती तलाव बघितला आहे तुम्ही, आत्ता पण बघतायत, मनाला काय वेदना होतात?
मी इथे 1967 म्हणजे जवळपास 56 वर्षापूर्वी आलो.
अर्थात माझ्या प्राध्यापकीच्या सेवेसाठी इथं रुजू झालो. त्यावेळेचं जे विस्तृत असं हे मोती तलाव होता आणि त्या मोती तलावामध्ये कुठल्याही प्रकारची घाण, कचरा काही नसताना स्वच्छ पाणी डोंगरातून आलेलं तसेच्या तसं साचलं जायचं आणि सबंध तलाव हा अतिशय सुंदर, सौंदर्यपूर्ण वाटायचा. इथे केवळ सौंदर्याचा प्रश्न नाही, यामुळे अनेक चांगल्या गोष्टी घडायच्या, कारण इथल्या आसपासच्या आणि बऱ्याच सावंतवाडीतल्या विहिरींना यामुळे पाणी सतत असायचं. उन्हाळ्यात देखील पाणी आटलंय असं फार कमी असायचं. त्यानंतर अर्थातच विकासाच्या नावाखाली म्हणा, रस्ते रुंद करण्याच्या नावाखाली म्हणा, मोठमोठ्या बिल्डिंग बांधण्याच्या नावाखाली म्हणा, हे तळं आकुंचित होत गेलं आणि जे होतं त्याच्या जवळजवळ मला वाटतं 1/3 जवळजवळ नाहीसं झालं आणि ते आकुंचित आणि संकुचित झालेलं तळं आज आपण बघतो.
सर, एक मिनिट थांबवतो. तळं जसं संकुचित झालं तशी माणसाची मन सुद्धा संकुचित झाली, कारण मोती तलावाचं त्यावेळेस सौंदर्य जोपासणं ती काळाची गरज ओळखून तिथली जी नागरी व्यवस्था होती याबद्दलही प्रकाश टाकावा.
नाही, त्यावेळेला संवेदनशील माणसं होती, आजही आहेत, नाही असं नाही, परंतु काय काळाच्या ओघात किंवा सगळ्या रेट्यापुढे त्यांना विचार करायला सवड मिळत नाही असं दिसतं. इथे केवळ सौंदर्याचा प्रश्न नाही, एक गोष्ट महत्वाची आहे की आजूबाजूची झाडं, डोंगरातली झाडं आणि पाण्यात जो आपसूक शेवाळ किंवा इतर वनस्पती वाढतात त्या कार्बन डायऑक्साईड, कार्बन हे पर्यावरणातलं शोषून घ्यायचं काम करतात आणि शुद्धीकरण करत असतात. आज काय झालंय, त्याच्यात प्लास्टिकचा भरमसाठ साठा होतोय, कारण तो वापर इथं होतो.
वा
आजूबाजूची जी रेस्टॉरंट्स आहेत, हॉटेल्स आहेत, तिथलं खाद्यपदार्थ घेतात, खातात आणि सहज आपलं हातातल्या त्या बशा किंवा ते प्लास्टिक किंवा त्या बॉटल्स अशा फेकून देतात. यामुळे पुढे काय होतं याचा विचार त्या फेकणाऱ्या कुणालाही का येऊ नये याचंच मला एक आश्चर्य वाटतं आणि खंत वाटतं.
सर, नगरपालिका प्रशासनाने नगरपालिकेचे कर्मचारी जीव तोडून काम करतायत. अनेक कर्मचारी बांधव आज भल्या पहाटे मी बघितलं की इथे काम करत होते. खरं तर केवळ पालिकेच्या बिचाऱ्या कंत्राटी कामगारांना इथे राबवून घेणं याच्यात मला अर्थ वाटत नाही. एक संवेदनशील नागरिक म्हणून किंवा आपण म्हणतो सजग नागरिक म्हणून तुम्ही इथल्या नागरिकांना, इथल्या युवाईला, विशेषतः युवाईला काय आवाहन करा?
आता आम्ही पाहिलं इथे कचरा गोळा करणारे जे कर्मचारी असतात, वास्तविक त्यांचे आमच्या खूप मोठे उपकार असतात.
बरोबर.
भल्या पहाटे ते निघतात, मोठ्या मोठ्या त्या बादल्यासारख्या पिशव्या आहे ते घेऊन दारोदारी जातात.
पिशव्या असतात.
शिवाय नगरपालिका मोठ्या गाड्या पाठवतात, मोठ्या प्रमाणात कुठे कचरा जमला असेल तर तोही गोळा करतात. म्हणजे हे आमच्या दृष्टीने केवळ स्वच्छता दूत नाही, तर आमच्यासाठी काम करणारी माणसं आहेत, आमच्या आरोग्याला जपणारी माणसं आहेत.
आरोग्य नक्कीच
म्हणजे हे कर्मचारी जे काही नगरपालिकेत असतील, इतरच असतील, त्यांना आपण मदत करावी का त्यांच्या कामामध्ये अधिक भर टाकावी याचा विचार आज युवांना करायचा आहे. विशेषतः युवकांनी याचा विचार अधिक केला पाहिजे, कारण तुम्ही हे पुढे घेऊन जाणार आहात.
नक्कीच नक्कीच.
कारण इथे हा तलाव स्वच्छ राहिल्याने काय काय फायदे होतात ते एकदा तुम्ही जाणून घेतले की तुम्हाला आपसुकच वाटलं पाहिजे की मी इथं प्लास्टिक पिशव्या टाकता कामा नये, इथं प्लास्टिकच्या बाटल्या टाकता कामा नये, किंवा प्लास्टिकचे जे काही डिशेसवर असतात ते खाऊन झाल्यानंतर टाकता कामा नये.
काल फटाके सुद्धा फुटलेले
आणि हे तरी फार मोठं आहे की फटाके, मग ते गणेश चतुर्थीला असतील, दिवाळीला असतील किंवा कुठल्याही सणाला असतील, त्या सणाला फटाके फोडून ते इथे रॅपर्स म्हणा, फटाके म्हणा याच्यात टाकणे, त्यामुळे केवळ ते दूषित होत नाही तर त्यामध्ये जे काही विषारी द्रव्य असतात ती सगळी ती बॅक्टेरियाला खाऊन टाकतात, बॅक्टेरिया नष्ट होतात. आणि ही जी बॅक्टेरिया असतात शेवाळाबरोबरची वगैरे, तीच खरं म्हणजे स्वच्छता करण्याचं काम करते.
काम करतो
तेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे सगळ्याच नागरिकांनी, मग ते लहान मुलं असतील, किशोरवयीन मुलं असतील, युवा वर्ग असेल किंवा वयानं मोठा झालेला असेल, कोणीही असेल, त्यांनी सगळ्यांनी याचा विचार एकत्रितरित्या करावा आणि आपण या सगळ्या गोष्टीला जबाबदार राहू नये याच्यासाठी दक्षता घ्यावी.
युवक. खूपच सुंदर असा विचार सरांनी सांगितला. धन्यवाद सर. आपण पाहू शकतो की ह्या मोती तलावाच्या काठावर आहोत. कर्मचारी इथले सजग आहेत, त्यांनी खूप सारा हा जो कचरा आहे, इथे प्लास्टिक बॉटल्स आहेत, वेगवेगळ्या पिशव्या आहेत प्लास्टिकच्या. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिकच्या बॉटल्स, काही बिअरच्या बॉटल्स, काही दारूच्या बॉटल्स सुद्धा इथे दिसत आहेत. तर ह्या दिसू नये ही जबाबदारी एक भारतीय म्हणून, एक नागरिक म्हणून, एक सावंतवाडीकर म्हणून आपली आहे. फातर्पेकर सर सेवानिवृत्त जरी झाले असले तरी सजगता जोपासावी. आपण सगळे मोती तलावाचे मित्र बनूया, मोती तलावाचे शत्रू बनून आपला फायदा नाहीये. तर आपण इथली जी जीवसृष्टी आहे, इथली जी पर्यावरण सृष्टी आहे, तिला आपण कुठेतरी ठेच पोहोचवतोय, हेही त्यांनी विशद केलं. आपण सातत्याने हे आवाहन करतो. मी सुद्धा सत्यार्थ महाराष्ट्राच्या वतीने तमाम सावंतवाडीकरांना हृदयापासून विनंती करतो, आवाहन नव्हे, हात जोडून विनंती करतो की अशा पद्धतीचा प्लास्टिकचा कचरा किंवा फटाक्यांचे रॅपर्स कृपया विनंती आहे, या मोती तलावात टाकू नका. आपण हे जे तवंग दिसतं आहे, हे तवंग काल परवा जे काही फटाके फोडले गेले त्याच्यातले जे काही विषारी द्रव्य याच्यात टाकलं गेलं त्याचा हा सगळा परिणाम आहे. आणि याचा दुष्परिणाम असा आहे की या मोती तलावात वाढणारी जीवसृष्टी जी आहे ती कुठेतरी नष्ट होण्याची भीती प्राध्यापक फातर्पेकर सरांनी व्यक्त केली. असो, तुर्तास एवढंच सांगतो की आपण पर्यावरण जोपासू, पर्यावरण संवर्धन करू आणि माझं सुंदरवाडी अधिक सुंदर करू, एवढीच विनंती करतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी.